नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, सध्या आपल्या घराचं प्लास्टर सुरू मित्रांनो, दाखवतोय. सध्या इकडे वातावरण बघून घ्या आमचं. आणि इकडे आपले काम सुरू आहे, वर प्लास्टर तुम्हाला दाखवतोय. तर चला मित्रांनो, ग्रॅनाईट बसचं काम झालेलं आहे. हे बघा, इकडे ग्रॅनाईट बसवलेलं आहे आतमध्ये. हा इकडे फ्रंट, इकडे आरोही. हे बघा, हे इकडे बेडरूम. आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं मित्रांनो, हे इकडे ही हॉल आहे आपला. इकडे समोर TV cabinet घेणं आहेत आणि ते शेजारची बेडरूम इकडे. आणि इकडे समोर तुम्हाला दाखवतो किचन. हे बघा, किचनचं काम जवळपास होत आलेलं आहे. हे बघा, याची फरशी काही बसवली की बसवायची बाकी आहे. आज मिस्त्री सुटेल होते ते ग्रॅनाईटवाले. हे बघा, इथे काही विंडो घेतलेली आहे. इकडे एक खिडकी आहे. हे पाठीमागचा भाग इकडे. हा इकडे टॉयलेट बाथरूम आहे. इथे पण या ठिकाणी वाल लावून घेतलेली आहे आपण 4 फुटापर्यंत. आणि इकडे आहे हे आपलं बाथरूम. याची पण फरशी बसवलेली मित्रांनो, काही बाकी राहिले, थोडी निपूर आली होती त्यामुळे बाकी राहिलेली. हे चौकट हे तर हे पण ग्रॅनाईटचे चौकट आहे. आणि इकडे हे टॉयलेटचे, इकडे पण ग्रॅनाईट टाकलेलं आहे. हे अशा प्रकारे काम चालू आहे सध्या घराचं. आणि हे वाळवून पडलेले, म्हणजे खाली आता फरशी बसायची आहे ना, त्यासाठी वाळवून टाकलेले आहे. आता मी तुम्हाला दाखवतो वरती. हे तर हा समोर पाण्याचा हौद आणि इकडे समोर आता जायचं वरती, कारण की वर या ठिकाणी सध्या प्लास्टर सुरू आहे. खालचं आतलं प्लास्टर झालेलं आहे, फक्त बाहेरचं बाकी आहे. आणि हा आहे मित्रांनो आपला यूट्यूबचा स्टुडिओ राहणार या ठिकाणी. हा आपला यूट्यूबचा स्टुडिओ जागेत राहणार आहे. हे बघा, स्टुडिओसाठी खूप मोठी जागा ठेवली आहे आणि याचं प्लास्टर झालेलं आहे हे हॉलचं. हे बघा, हे हॉलचं प्लास्टर झालेलं आहे जवळपास. हा एक कॉलम राहिलेला आहे. आणि हे वरची रूम म्हणलं आहे, इकडे सध्या प्लास्टर चालू आहे. इकडे जागा ठेवली आहे. आणि इकडे एक कंबाईंड टॉयलेट बाथरूम आहे. हा इथून व्ह्यू गावाचा थोडासा. आणि मित्रांनो, हे वरती जाण्यासाठी परत आपलं टेरिस.
शेवटच्या शेवटच्या हे बघा. आता इथून तुम्हाला मी गावाचा आमचा व्ह्यू दाखवतोय थोडं. हे बघा, एकदम छानसं वातावरण मित्रांनो गावाकडचं एकदम. एकदम या ठिकाणी आज ढगाळ वातावरण काही काही साईडला ऊन पडलेलं आहे बघा सूर्य. आणि इकडे आमच्या मंदिराचं काम, देवीचं मंदिर आहे मित्रांनो, माता जगदंबेचं. शेवटच्या टप्प्यात काम आलेलं आहे. कालपर्यंत बांधकाम झालं आहे त्याचं प्लास्टर आणि डिझाईनचं काम बाकी झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो सध्या घराचं काम चालू आहे. लवकर आपलं युट्यूब चॅनलचं काम होणार आहे आणि त्यानंतर आपले तुम्हाला ते डेली ब्लॉगचे व्हिडिओज पाहायला भेटतील.